पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी गेम असा आहे की तीन त्रिकोण या ठिकाणी ऑलरेडी झालेले आहेत, तर कोणते देखील तीन पेन उचलायचे आहेत आणि त्या तीन पेनापासून एकूण चार त्रिकोण तयार करायचे आहेत. तर बघा यासाठी परीक्षित या ठिकाणी रेडी आहे. चल परीक्षित, ठीक आहे. परीक्षितने एक पेन उचलला आहे, त्याच्यानंतर दुसरा देखील उचलला आहे. बघ परीक्षित बा, एकूण चार त्रिकोण या ठिकाणी बनवायचे आहेत तुला. आणि पेनसुद्धा शिल्लक नाही राहायला पाहिजे, प्रॉपर दिसले पाहिजे. बघा परीक्षितला म्हणलं होतं की चार त्रिकोण बनवायचे, परीक्षितने एक त्रिकोण बनलात आणि खाली बाण बनवलेत, हो की नाही. चल पहिल्यासारखं ठेव व्यवस्थित. हां, परीक्षितला खुदू खुदू या ठिकाणी हसू येते. अरे हसता कशामुळे, बाण व्यवस्थित ठेवा ना,
थांबा टीचर भेटू.
पहिल्यासारखं सेट करा व्यवस्थित फिगर. चला आता या ठिकाणी परीक्षितला नाही चाललं तरी पण क्लासचा विद्यार्थी चल रे यशराज, यशराज या ठिकाणी बनवलं. बघ यशराज, कोणते देखील तीन पेन रिमूव्ह करून बा चार त्रिकोण बनवायचे. ठीक आहे, चल let start. हां राम राम, व्हेरी गुड. कमान हसता रे. चला यशराजने एक पेन उचललाय, चला दुसरा देखील उचलायचा आहे अजून बाळाला. ठीक आहे, दुसरा देखील तीन उचलले उचलले. ठीक आहे, म्हणजे तीन त्रिकोण आणि एक वरती काय केले, प्रोटेक्ट तयार केले त्यांनी. ठीक आहे, आपण पुन्हा पहिल्यासारखी फिगर बघा रे, म्हणजे अजून सुद्धा व्यवस्थित झालं नाही. मग पुन्हा एकदा फिगर सेट करू आपण. चला आता या ठिकाणी यशराज तर फेल झालाय.
राम राम मित्रांनो.
चला आता बघा चार त्रिकोण बनवायचे बघा, तीन पेन घालून. ठीक आहे, एक दोन, तू काय कौलारू घर बनवायला का?
टीचर
मी त्रिकोण म्हटलंय, दुसरे पेनल नाही हे करायचं, येड्या जत्रा. ठीक आहे, अजून एक पेन उचल. हां तर बघा त्रिकोण वेगळं काहीतरी छान डिझाईन बनवली, घरावर घर घरावर घर घरावर घर, आहे का नाही?
वेगळंच बनलंय.
छान बनवलं आहे. चला आता
वापस ठेवा रे.
पुन्हा पहिल्यासारखं व्यवस्थित करा. चला तर आता पुन्हा एकदा परीक्षितला ट्राय करायचं. चल परीक्षित बा, तीन पेन उचलून बनव.
एक पेन, त्याच्यानंतर हा दुसरा. चिटकून ठेव त्याला व्यवस्थित. हां, राहिला रे पेन एकच खाली अजून. तू बघ, राईट अँगल बनवू शकतो. हा, उभा करून ठेव फक्त, तिथं नको ठेव रे. थोडंसं हुकायले तुझं, एकदम आलास तू पॉईंटवरती. बघ ना, राईट अँगल ट्रँगल कसा बनवतोय तुझ्याकडून अजून.
अरे अरे परीक्षित, मला समजलं, मला समजलं.
समजलं? ठीक आहे. अरे वीर म्हणतोय समजले, बघू.
हा, टू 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 to बनलं बनलं.
हां, तर झाले रे किती? तीन त्रिकोणापासून चार त्रिकोण. बघा रे, दाखल परीक्षेत कोणकोणते झालेत त्या चार?
एक दोन तीन चार. एक दोन तीन चार.
दोन.
नमस्कार.
व्हेरी गुड, नमस्कार. तर बघा रे, अशा पद्धतीचा हा खेळ होता मंडळी. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करावा.
टीचर आता ते हे.
परीक्षेतला त्यांनी सॉल्व केलेला ह्याच्यासाठी त्याचं परीक्षेचं देखील कौतुक करू. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.